मनोज जरांगे आता मराठा आरक्षणासाठी अधिक आक्रमक झालेत विशेष म्हणजे त्यांनी आता देवेंद्र फडणवीस किंवा अन्य कोणत्या अधिकाऱ्याला टार्गेट केलं नाही तर थेट राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच आपल्या निशाण्यावर घेतलंय एकनाथ शिंदे यांचं एक वक्तव्य चांगलंच व्हायरल झालंय त्यात ते अति झालं तर मी करेक्ट कार्यक्रम करतो असं बोलत होते तोच धागा पकडत जरांगेंनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेवर निशाणा साधलाय जरांगेंनी हा इशारा कोणत्या शब्दात दिलाय ते एकदा ऐका म्हणला बरं झालं तेवढीच वाट बघत होत मगच होता धमकाच्या तेव्हा बोलला की मी वाजेला ते एक साधू बोल मी पंचवीस मराठी आपलं मराठीच्या सोडितच नाही मी त्याला आता ग पाळलाय तेव्हा ते आता देण्याचं अंगावर घेतलं काम नाही धंदा नाही काही ठरलं होतं आमचं मुख्यमंत्र्यांच माझे मुख्यमंत्र्यांनी मी मला धमकी टाकली मुख्यमंत्री मला काय म्हणते माहितीये का सहा महिने त्यांचे खूप लाड केली काय दिली का मला काय लाड केली मी तर एका काय बैठकील नाही तुमची मला माहिती मी उपकार करून घेत नाही कोणाचा बैठकाला बोलवलं मी गेलोच नाही मी मराठ्याला पाठवलं दुसऱ्या पण मी गेलो कारण मी मी दावत नाही कोणाचं मी माझ्या जातीचं खातून जातीचंच काम करतो ओरिजनल मराठ्यासारखं काम करतो प्रत्येक <laughs> माझ्या जातीवर माझी निष्ठा आहे आणि मी माझ्या जातीला दैवत मानतो त्याने धमकेत टाकली मला मीडियातून असे नाही असं मी बी गाडी नाही तुमच्या मनात दिसतो असा तर ते कदरून गेलेत मला ते म्हणतात कोणी हाती लागवा पण असला निष्ठा पण हाती लागू नाही ला फुटणार हाती लागला मग त्याला फोडता येतो ते ये फुटतं नाही येतं घेतं नाही मला काहीच लागत नाही तुम्हाला सांगतो पैसा जन्म जमत नाही हिंदी जम जमत नाही तसं आणि पदा जन्म जमत नाही आपल्याकडे कवा कर्ज असतो त्याच्यामुळे पैसे जमत नाही तुमच्या पैसे कुठलंच काय मग मा काहीच नाही ना त्यांनी धमकी टाकली लिमिट तोडलं की मी करेक्ट कार्यक्रम करत असतो ते म्हणते वा मुख्यमंत्री राज्याचा पालक होतो तुम्ही स्वीकारायच कायद्याची घटनेची शपथ तुम्ही घ्यायची जनतेचा मायबाप म्हणून काम तुम्ही करायचं सहा महिन्यापासून करोडो मराठी येण्यात तुम्ही काढणार आणि तुम्हीच करेक्ट कार्यक्रम करणार वा असे मुख्यमंत्री माय बाप मानल्याच्या नंतर लोकांच्या लेकर फाशीच घेणार ना म्हणजे या मराठ्यांनी तुम्हाला सगळ्यात तुम मोठी त्यांची जी एक चूक झाली ते कुंकड फुटून गेले आणि कुंकड आले यापेक्षा मराठ्यांना वाटायचं जार माझ्या तोंडात कंटिन्यू शब्द होता मुख्यमंत्री शिंदे साहेबच मराठ्यांना आरक्षण देऊ शकते त्यांनी ते सगळं धुळून लागलं मराठ्यांच्या नजरेतून उतारले मराठा त्यांना मानत होता कि हे काम करतील त्यांनी तो करेक्ट कार्यक्रम मानल्यापासून मराठ्यांनी केलं हे मराठ्यांवर सुद्धा उतले हे मराठीची सुद्धा गद्दारी करायला लागले त्या दिवशीपासून ते मराठे सुद्धा यांच्या विरोधात गेले मी बी सांगून टाकलं तुम्ही लिमिट तोडल्यावर जर करेक्ट कार्यक्रम करीत असलात तर मर्यादा सोडल्यावर माझ्या समाजाने माझ्या करेक्टच कार्यक्रम करीत असत काय करणार तुम्हाला माहिती आहे तो, माई माई <प्रावण> तो करा तुम्हाला काय करायचं मी खंबीर आहे तुम्हाला थेटायला तुम्हाला डाव येतो आम्हाला प्रति डाव येतो आम्ही मराठ्याची चलू द्या कवर चलू द्या तोवर त्यांनी तो एक डाव टाकला आत्ता केशचा मराठी लगेच प्रति डाव टाकला फॉर्म भरायचा आता जर तुम्ही तिसरा काही टाकला की मराठ्यांनी चौथा आणला तुम्हाला जर गल्ल्या गल्ल्या घेऊन दिलं ते तुम पुढं आपल्या दाराला नाही लावायला हे बोर्ड काढून आले ना आपल्या दारात चिकून टाकायला पॉम्ब्लेट पुढाऱ्याने माझ्या दारात यायचं नाही बंद आपल्या दारात यायचं काय समज आता आपल्या गावडा चिकवून टाकायचे विशेष संपला आता गावात तू बोर्ड लावले ते काढले आता आपल्या घराला मोटरसायकलला फोर व्हीलरला पण लाव यांनी आमच्या दारात यायचं नाही जर एखाद्या पुढे यायची गाडी बंद पडली आणि ते जर म्हणलं मला सगळं अर्ध्यात नेता अर्ध्या उतर माझ्या गाडीत खाली मधीच मिळून सोडून घ्यायचं पण त्यांच्या आपल्याशिवाय त्यांचं धाकतच नाही ते गुंडगिरी कोणाची जेव्हाच करते तुम्हाला कळ नाही तुमची धकत तुमच्या जेव्हा एखाद्या मंत्र्याला आमदाराला खासदाराला जर एखादा आईला म्हणलं आपले लोक दगड घेऊन पुढे माझ्या नेत्याला कमवावलं त्याच्यामुळे तिची दादागिरी आपण जर त्याच्या मागे जातं का डांबरीनं ते त्याचा चुलता पुतण्या दोघन हे पुत्र गौरव डांबरी स्वतःच्या लेकरात वाटलं होऊन देऊन मी तुम्हाला तळमळी ना सांगतो आणि जाता जाता तुम्हाला शब्द देतो माझा जीव जरी गेला ना तरी मराठा समाजाला आणि करोड मराठ्यांना आरक्षण देऊन त्यांच्या लेकरांच्या डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय हिंचही माग आपणार नाही शब्द तुम्हाला देतो आणि सांगतो दे जरांगेंच्या या इशाराचा मोठा परिणाम राज्यातल्या राजकारणावर होण्याची शक्यता आहे शिवाय हा वाद पेटण्याचीही शक्यता नाकारता येत नाही जरांगेंचा हा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कशा पद्धतीनं घेतात हे पण आता पाहावं लागेल ब्युरो रिपोर्ट लोकमत डॉट जालना